नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि कळमनुरी नगर परिषदेसाठी शिवसेनेकडून आश्लेषा वैभव चौधरी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर कळमनुरी नगर परिषदेमध्ये शिवसेना ही स्वतंत्र लढते. आपल्यासोबत आश्लेषा वैभव चौधरी यांचे पती आहेत वैभव चौधरी. दादा, आता स्वतंत्र लढतात, कशी लढत असणार आहे कळमनुरीची?
कळमनुरी नगर परिषदेमध्ये आमदार संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज आहोत. कळमनुरी नगरपालिकेची निवडणूक ही आमदार संतोषदादा बांगर यांनी केलेल्या मागील 6 वर्षातील कामांच्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत. आपण बघत असाल, विरोधकांकडे शेवटच्या दिवसापर्यंत प्रभागामध्ये उमेदवारी भरण्यासाठी उमेदवार नव्हते, नगराध्यक्षपदासाठी उमेदवार नव्हते. म्हणजे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. इथल्या कळमनुरी शहरातील सर्व मायबाप जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्यांनी ठरवलेलं आहे की आमदार संतोषदादा बांगर ज्या पद्धतीनं काम करतात त्या पद्धतीनं त्यांचेच उमेदवार शिवसेनेचे कळमनुरी नगर परिषदेमध्ये पाठवणार आणि गावाचा विकास करून घेणार.
बरं, आता हे आर आर पाटील आणि वैभव चौधरी, म्हणजे आता नावाचा संभ्रम आहे थोडा, म्हणजे आर आर पाटील आणि वैभव चौधरी हे तुम्हीच आहेत, पण हे काय नेमकं आर आर पाटलाचं लॉंग फॉर्म आणि वैभव चौधरी तुमचं ओरिजिनल नाव असं?
त्याचा विषय असा आहे, माझं डॉक्युमेंटरी सगळीकडे नाव वैभव आहे, माझ्या वडिलांचं नाव लक्ष्मण आहे आणि आमचं आडनाव चौधरी आहे. आमचे आजोबा पोलीस पाटील असल्याकारणाने आम्हाला पाटील म्हणतात. माझ्या वडिलांचं टोपण नाव रमेश होतं आणि मला लाडाने घरी राजू म्हणतात. तर या मायबाप जनतेने मला आर आर पाटील असं लाडाचं नाव दिलेलं आहे.
भाजपा देखील या ठिकाणी स्वतंत्र लढते आणि राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची युती होण्याच्या मार्गावर आहे. कशी लढत होईल, काय वाटेल, तुमचा विजय होईल काय?
विरोधकांचं काय चाललं आहे काय नाही याच्याकडे आम्हाला बघायला वेळसुद्धा नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं मायबाप जनतेची कामं करण्याचा आमचं जे काही निवडणुकीचे रणधुमाळी आहे त्यामध्ये व्यस्त आहोत. बाकी कोणता पक्ष काय करतो आहे, कोण काय करतं आहे, कशाचं काय चाललं आहे ह्याच्याशी आम्हाला ठाम विश्वास आहे. आमचं नेतृत्व आदरणीय आमदार संतोषदादा बांगर यांनी जे कामाच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रात देव माणूस म्हणून नाव कमावलं, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कळमनुरी नगर परिषदेवर शिवसेनेचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला अतिविश्वासाने सांगतो की जास्तीत जास्त 20च्या 20 नगरसेवक या ठिकाणी शिवसेनेचे होतील. विरोधकांच्या हाती, प्रतिस्पर्ध्यांच्या हाती भोपळा आल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर प्रभागाचा विषय आहे, वार्डाच्या समस्या असतात, नालीचे प्रश्न असतात, स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतात, पाण्याचा प्रश्न आहे. या प्रश्नाची जाणीव असणारा नेता या ठिकाणी लोकांना पाहिजे. कशा प्रकारे हे प्रश्न सोडवले जातील?
नक्कीच मी तुम्हाला वारंवार सांगतोय, कळमनुरी शहरामध्ये मागील 6 वर्षापासून आदरणीय दादांनी जवळपास 150 करोड रुपयाची कामं केलेली आहेत. आता आपण ज्या रस्त्याने आला असाल, हा 96 करोड रुपयांचा रस्ता आमदार साहेबांच्याच कार्यकाळात झालेला आहे. भूतोन भविष्य हे काम आहे, जे की कळमनुरी शहरवासियांचं एक स्वप्न होतं की चौपदरीकरण रस्ता असावा, रस्ते रुंद असावेत, मोठे असावेत, स्ट्रीट लाईट असावे. जसं आपण शहरामध्ये बघतो, शहराच्या सुशोभीकरणामध्ये भर पडेल अशी एक मस्त चौपदरीकरण रस्ता आमदार साहेबांच्याच कार्यकाळात झालेला आहे. मग जाती धर्माचा विषय येतो, त्यासाठी साहेबांनी मुस्लिम धर्मियांच्यासुद्धा कब्रस्तानच्या मागील 50 वर्षापासूनच्या वॉल कंपाऊंडचा विषय होता, तोही आमदार साहेबांनी मार्गी लावला. सर्व धार्मिक स्थळांच्या ज्या विकास करण्याचा विषय, प्रत्येक धार्मिक स्थळाचा मंदिर, मस्जिद, प्रत्येक गल्लीबोळांचा, प्रत्येक विषयाचा आमदार साहेबांनी जे जे त्यांना करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्र राज्याचे नगरविकास मंत्री आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे आहेत, त्यांचंही काम उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि आदरणीय दादांचं काम देखील उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यांचेच हे पठे या नगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर म्हणजे जे जे काही करता येईल, खूप काही करता येईल. कारण आमचे दोन्ही नेते, बाकीचे नेते बघतो आपण की ते कशा पद्धतीचं काम करतात, पण आमचे दोन्ही नेते सढळ हाताने कुणाला आर्थिक मदत करायची असो, निधी द्यायचा असो, काही विकास कामं करायची असो, ती निश्चितच सढळ हाताने करतात. आम्हाला कळमनुरी शहराला नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आदरणीय संतोषदादा बांगर यांची नेतृत्वाखाली हजारो कोटी रुपयांचा या ठिकाणी निधी आणून आम्ही कळमनुरी शहरासाठी एक उत्तम असं काम करू असा आम्हाला विश्वास आहे.
बरं, आमदार संतोष बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विकासाचं काम सुरूच आहे, पण कळमनुरीसाठी तुमचं विकासाचं वेगळं पॅटर्न काय असणार आहे शहराच्या खास करून?
कळमनुरी शहरातले प्रामुख्यानं स्वच्छतेचा विषय आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर छोटे छोटे माझे व्यापारी बांधव आहेत, स्वच्छतागृहाचा विषय आहे, व्यापारी संकुलाचा विषय आहे. रस्त्यावरती बरेच छोटे मोठे व्यापारी आमचे व्यापार करतात, त्यांना एक व्यापारी संकुल उभं करून एक स्वतःचं असं छत उभं करून देण्याचा आमचा संकल्प आहे. कचरा व्यवस्थापन करून कचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प उभा करून कचऱ्याचं व्यवस्थापन, शहराची स्वच्छता, पिण्याच्या पाण्यामध्ये अनियमितता आहे, वेळेवर पाणी येत नाही, आलं तर पुरत नाही, 15-20 मिनटं अर्धा तास पाणी येतं, त्यामध्ये भागत नाही. असे विषय जे जे काही विषय आहेत त्या सगळ्या विषयांवर आम्ही काम करत आहोत आणि काम करत राहू.
काय चित्र असेल 3 डिसेंबरला?
चित्र मी तुम्हाला सांगितलं, अख्खी कळमनुरी आमदार संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वामध्ये कळमनुरी नगरपालिकेवर भगवा फडकलेला असेल, विरोधकांच्या हाती भोपळा असेल.
दादा, विरोधकांच्या हाती भोपळा असेल म्हणतात, काय चित्र आहे, काय कामे झालीत?
आज जवळपास आपण बघितलं असेल, मागच्या 6 वर्षापासून आपल्या तालुक्याचे देवदूत आमदार माननीय संतोषदादा बांगर यांचे जे काम केलं त्या कामाच्या आणि विकासाच्या जोरावर आम्ही मत मागत आहे. आणि त्याच याच्यावर आज कळंब शहरात बघितलं असेल, मागच्या 50 वर्षामध्ये विकास झाला नाही, ते मागच्या 5 वर्षामध्ये विकास झालेला आहे. आता जे राहिलेला जे विकास आहे ते बी आज आपण संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वाखाली विकास करणार आहे. आणि वर जसं आता आताच आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आर आर पाटलांनी सांगितलं की वर जे आपले शिवसेने मुख्य नेते माननीय एकनाथभाई शिंदे नगरविकास मंत्री आहेत, त्यांच्यामुळं उद्या येणाऱ्या काळामध्ये जे जे काही विकास राहिला असेल ते पूर्ण विकास आम्ही कळमनुरी शहरामध्ये करणार आहोत.
महाविकास आघाडी एकत्र येण्याचे संकेत आहेत या ठिकाणी आणि 21 तारखेला चित्र स्पष्ट होईल, पण तुम्ही स्वतंत्र लढणार.
महाविकास आघाडी असो किंवा बाकी इतर पक्ष किती जरी एका जागी आले तर या ठिकाणी काही फरक पडणार नाही. इथं खूप काही संतोष बांगर यांना अडवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण इथं काही आमची रेलगाडी थांबणारी नाही. या ठिकाणी शिवसेनेचा भगवा करकरीत छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा कळमनुरी नगर परिषद फडकून आणि 20ला 20 नगरसेवक निवडून येणार. त्याच्यामुळे विरोधकांना का विरोधकांना आम्ही लक्ष देणार नाही, कारण विरोधकांकडे मुद्दा नाही, विरोधकांना काय काम केलेलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला विरोधकावर बोलण्याचे, कारण आम्हाला विकासाच्या जोरावर राहिलेला जे विकास आहे ते विकास करण्यासाठी आम्ही मतदाराकडे जाणार आहे.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कळमनुरी नगर परिषदेवर कोणाचा झेंडा फडकेल हे स्पष्ट होईलच. मात्र जे कळमनुरी नगर परिषदेचे अधिकृत उमेदवार आहेत आश्लेषा वैभव चौधरी यांची सीट 3 डिसेंबरला लागणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, कळमनुरी, हिंगोली.